महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सिद्धार्थ सालक्की यांची निवड करण्यात आली आहे.
सालाबादाप्रमाणे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती महोत्सव महामंडळाची नियोजन बैठक ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. यावेळी महात्मा बसवेश्वरांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. या बैठकीस माजी नगरसेवक किरण देशमुख, विनोद भोसले, अमोल शिंदे, वीरेश उंबरजे, सागर हिरेहब्बू, आशुतोष वाले, मल्लू पाटील, गणेश साखरे, योगेश जम्मा, प्रवीण दर्गो पाटील, संदीप दुगाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीमध्ये बसवेश्वर जयंती उत्सव साजरी करण्यासंदर्भात विविध विषयावर चर्चा करण्यात आली.
पाचशे आठ महिन्यांच्या कलश यात्रा काढली होती मल्लया मंदिरापासूनच गौतम चौकापर्यंत सकाळी आठ वाजता. त्या महिलांना सर्व तिथे गेल्यावर पूर्ण साडी वटीचा आयार वगैरे करून पाठवतो. इतिहासात पहिल्यांदा महिलांचा सहभाग झाला होता बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळात. त्याच्यानंतरनं लिंगपूजा कशी करायची, घरात काय करायचं, त्या एक कार्यक्रम झाला होता. मध्यवर्ती महामार्गावर जेवढे जेवढे अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी.
जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी होऊन बसवेश्वर जयंती शांततेत आणि समाजोपयोगी उपक्रमानं साजरी करावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
आणि मग ह्या महापुरुषांची जयंती साजरी करणं, त्यांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणं, नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं, ह्या सगळ्यांचं काम सुद्धा आपलंच कर्तव्य आहे. पण हे पोहोचवत असताना कशा पद्धतीने ते पोहोचवलं पाहिजे. पण नुसतं डॉल्बी लावला म्हणून, मिरवणुका मोठ्या झाल्या म्हणून महात्मा बसवेश्वरांचं कार्य पुढे जाणार आहे का? तर तसं न होता ज्या पद्धतीने त्यांनी कार्य केलंय, त्यांनी समाजसेवा केली आहे, समतेचा संदेश दिलाय, त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा त्या सगळ्या पातळीवर त्यांचं आपल्याला महामंडळाच्या माध्यमातून कार्य पुढे नेणं गरजेचं आहे.
यावेळेस महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सिद्धार्थ सालक्की यांची निवड करण्यात आली.